आके, ए आके, आण दूध लवकर, उशीर झालाय जायला.
अरे जा बाबा तसाच, एकतर ती गाय दुधाला आटली या.
काय बोलायलीस? गाय येलेली अजून तीन महिने नाही झालं, तू म्हणती गाय दुधाला आटली बी.
अरे तुझं लक्षच कुठं असतं घरात?
आता काय झालं?
अरे त्या गायची दोन सडा बाद झाली आहेत आणि ते काय दगडी का काय म्हणा आजार झालाय तिला, आणि ती परत दूध बी देणार नाही कधी असं बाच म्हणत होता.
असं आहे वय. अगं त्या बाच काय ऐकतीस, बा एक खुळ्या डोसक्याचा. अगं काल मला ते परसू आबा सांगत होता, अकरा जानेवारी ते पंधरा जानेवारी दरम्यान कळसला पशुसंगोपनाचं प्रदर्शन भरणार आहे, आपण जाऊ तिथं. अगं तिथं मोठमोठं डॉक्टर येणार आहे ती, आणि म्हणत तिथं गुरांची काळजी कशी घ्यायची, त्यांना काय खायला प्यायला घालायचं, समजा जर एखादा रोग बीग झाला तर कुठली औषध द्यायची, ह्या समद्याचं मार्गदर्शन ती करणार आहे, आणि ते बी मोफत.
काय बोलतो, मोफत आहे?
वय वय मोफत. आपण एक काम करू, बाला बी घेऊन जाऊ आपल्या संग.
अरे चालतंय की.
मग जाऊ अकरा तारखेला कळसच्या प्रदर्शनाला.
व्हय व्हय जाऊयात.